आज आपण ह्या एपिसोडमध्ये श्रावण भेंडी किंवा नवधारी भेंडींची सुकी भाजी बघत आहोत. ही भेंडी स्पेसिफिकली श्रावणात तुम्हाला दिसतात. रंगाने थोडी नेहमीच्या भेंडीपेक्षाही पोपटी असतात. ही भेंडी जी आहे ही पावसाळी भेंडी म्हणतात यांना. ह्याच्यात तुम्ही बघू शकता की ह्यांना जास्त शिरा असतात आपल्या रेग्युलर भेंडीपेक्षा आणि ही भेंडी ह्या सीझनमध्येच मिळतात आणि खूप महाग असतात. पण ह्याची भाजी आपण जशी भेंड्याची भाजी करतो कांदा लसूणवर परतून तशी पण करू शकतो. आणि ही मी एक स्वतः शोधलेली एक भाजीची रेसिपी आहे जी मला असंच करताना सुचली आहे. तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमची मुलंसुद्धा त्यामुळे ही भाजी आवडीने खातील. त्यांच्यासाठी भेंडीचे आपण असे उभे उभे काप करून घ्यायचे आहेत असे, जेणेकरून ती भेंडी लवकर कुरकुरीत होतील. कारण ही भेंडी आपल्या बाकीच्या भेंडींपेक्षा, रोजच्या भेंडींपेक्षा ही भेंडी थोडी जाड असतात, त्यामुळे शिजायला पण थोडा वेळ लागतो. त्यामुळे एका भेंडीचे असे तीन काप आपण करून घ्यायचे आणि मग त्यांना पुन्हा जुलियन्समध्ये असं चिरून घ्यायचं. आणि इथे चिरून घेतलेली भेंडी सगळी तयार आहे लावायला. याच्यामध्ये आपण भेंड्यांना आधीच हा मसाला लावून ठेवायचा आहे. याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद आणि अर्धा चमचा आमचूर घेतले. सगळे सुके मसाले आपण या भाजीमध्ये चिरलेला घालायचे आहेत आणि पाठोपाठ त्यात मीठही घालायचे आणि सगळ्याला छान असं एकवटून मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे सगळे मसाले मीठ चिरलेल्या भेंड्यांना लागेल. त्यात थोडं लाल तिखट कमी वाटलंय म्हणून मी त्यात घातलंय. त्याच्या पाठोपाठ आपण हा गोडा मसाला घालायचा आहे. त्याच्या पाठोपाठ आपण तांदळाचं पीठ जे घेतलं होतं ते सगळीकडे पेरून अख्ख्या भाजीला व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि अर्ध लिंबू आपण पूर्ण भाजीमध्ये पिळून घ्यायचंय. कढईमध्ये दोन ते तीन चमचे चांगलं तेल तापत ठेवलंय. माझा हा शॉर्ट मिस झाला आहे, पण कढईमध्ये तेल तापवलंय, त्यात आपण काही मोहरी वगैरे कसलीही फोडणी करायची नाहीये. फक्त तापलेल्या तेलावरती आपण ही जी भेंडी तयार केली आहे ती घालायची आहे. भेंडी कढईत घातल्यानंतर एक दोन मिनिटात सारखी ढवळत राहा. जर खाली चिटकायला लागत असतील तर साईडने एखादा चमचा तेल सोडा. ही भेंडीची भाजी शक्यतो पसरट पॅनमध्ये करा, जेणेकरून सगळी भेंडी एकावेळी छान कुरकुरीत होतात.
दहा ते बारा मिनिटं आपल्याला ही भाजी चांगली परतवून थोड्या थोड्या वेळाने घ्यावी लागते. बरेच वेळा भाजी खाली चिकटते सुद्धा, त्यामुळे शक्यतो पॅनमध्येच करा ही भाजी. आज घाईमध्ये माझ्याकडून ही कढईमध्ये झालेली आहे. आणि ही भेंडीची भाजी कुरकुरीत होते, ह्याच्यावर झाकण कधीही ठेवू नका, तर त्याच्यात पाणी पडलं झाकणामुळे तर भाजी नरम पडते.
कुरकुरीत अशी भेंडीची भाजी तयार आहे खाण्यासाठी. या भाजीला वरून खोबरं वगैरे घालायची काहीच गरज नाही, कारण कुठलाही ओलसरपणा ह्या भाजीला कुरकुरीत कमी करतो. सो तुम्ही अशीच एक सायडर सुकी भाजी म्हणून ताटामध्ये सर्व करू शकता.
अशाच युनिक आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी पाहत राहा khavayyezkatta. धन्यवाद.